सो गाईज, आम्ही आलेलो आहोत पंधरा वीसला ओम साईराम. सगळ्यांनी बघा, आम्ही काम चालू आहे आमचा. तर सगळ्यांनी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा लवकरात लवकर. आणि आमचं काम चालू होणार आहे लवकरात लवकर. आता पाच सहा गालं मारलेले आहेत आम्ही आणि फवारणी चालू आहे. फवारणी झाली का गाले झाकून घेऊ. Okay, Om Sairam.
Hey guys, back. So hey guys, welcome to new vlog. तर गाईज, sujalop seven चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर गाईज, बघू शकता मी चाललोय कामाला. इथे बघा रॉकेलची ट्रेन, ऑइल रॉकेल काय असेल त्या पेट्रोल पेट्रोल. एक तर लेट झाले गाईज कामावर. बघू काम फोन केला तर आजच्या बहिणी बोलतो ये इकडे कामाला पटकन. आणि पाऊस पडतं, छत्री नावाची गोष्ट ना माझ्याकडे. उद्या छत्री घ्यायला लागेल नवीन, नाही तर मग पावसाला गेलो घ्यायचो. हे बघा कसला सुंदर असा प्लॅन चालू आहे. ट्रेन जाणं वर्षी हॅशटॅग कलंबोली स्टेशन. आणि हे बघा, हे दोन शूटर झाले छत्रीत पुढं आलं तर त्यांना आता जवळ पोचवलं त्यांचे. मी लेट निघलो गाईज लय. चला तर जाऊया आज कामाला. आज कामाला आणि उद्या परवा सुट्टी. काहीच लय सुट्टी झालं रे माझ्या. आजचा नववा का कितवा दिवस आहे आणि तारीख आहे आजची चोवीस. काम फिट लय फिरलो रे महिन्यात. आता कंटिन्यू कामाला तो ह्यो हप्ता कंटिन्यू आलो. हे बघा पेट्रोलची ट्रेन, पेट्रोल. चालतं काय, भेटूया डायरेक्ट रस्त्यात. किती हसतो का ह्यो? जगूयाला काय झाले? ए चला बा, बाय बाय, चाललो काम करायला. हे गेट लाव टाक. सुरदा एकदा परत, सुरदा एकदा परत. हे गेट लाव टाक. आपलं काम इकडं आज आहे आपलं काम तिकडं त्या गोडाऊनला लास्ट अजय भाई सोबत.
सो गाईज, आम्ही आलेलो आहोत पंधरा वीसला ओम साईराम. सगळ्यांनी बघा, आम्ही काम चालू आहे आमचा. तर सगळ्यांनी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा लवकरात लवकर. आणि आमचं काम चालू होणार आहे लवकरात लवकर. आता पाच सहा गालं मारलेले आहेत आम्ही आणि फवारणी चालू आहे. फवारणी झाली का गाले झाकून घेऊ. ओके, ओम साईराम.
आपले विनायक भाईने आज जाम काम केले ना एकट्याने, एकटाच काम करत होता आज.
हो,
हा
एकटाच
वन मॅन शो.
ओम साईराम. आता आमचं काम झालेलं आहे. सर्वांनी सुट्टी करायची आहे पाच वाजता.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट, सबस्क्राईब करा.
विनायक भाई यावं सोडून दाखव.
नाही.
नाही मी सरलो.
ओम साईराम.
परलं तू काम करता अजय भाई गोनी शिवतो. लय काम केलं ना तुम्ही आज.
एकट्याने सीचा गाड्या मारला. दोनशे पगार
एकट्यानी वाघ मारला भाई, एकट्यानी वाघ.
नाही, एकट्याने वाघ मारले,
जोरान बोला, जोरान बोल, एकट्यानी वाघ मार.
एकट्याने वाघ मारले.
हा तो गाईस विनायक भाईचा रुमाल घेऊन पळाले. विनायक भाई मला शोधतो कालती. थोडी मस्ती करता एन्जॉय बघा गाईस. दिसलो
चालले इथे घेतील का तुला उद्या?
घेतील.
चांगलं पहिले तुला सही देणार नाही मला
विनायक काय आला सांग जरा ब्लॉग मध्ये सांग काय आला,
सांग आता ब्लॉग मध्ये काय आला तर.
आता डोका दुखायला लागले तर काय करू, ढिगला भरायचं नाही.
जोरा बोल.
डोका दुखते माझा, झाडू मारून मारून शनी
हा हा
ढिगला भरायचे राहिलेत.
हा
काय करू? चला, ओम साईराम.
ओम साईराम. याच्याबद्दल काय बोलशील?
यांनी साहेबांना बोलून आणला, सही नाही भेटणार.
यांनी यांनी साहेबांना सांगला, यांनी साहेबांना बोलून आणला का?
काय काय काय?
साहेबांना बोलून आणलं, यांनी कंप्लेंट दिली, ढिगलं नाही भरलं,
हा तुझी <laughs>
ते काय नाही भेटणार सांग.
सही नाही भेटणार.
साई सही सही.
सही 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 नाही भेटणार.
बाय बाय कर,
बाय बाय, ओम साईराम.
टाटा.